साहेब खरं महाराष्ट्रावरच्या मातीवर तुमचं प्रेम असेल तर संतोष देशमुखच्या दोन्ही पोऱ्यांची शपथ आहे तुम्हाला त्या माणसाला मंत्रिमंडळातून बाहेर काढा ठेव बदल्या त्याच्या सांगण्यावरनं अपॉइंटमेंट त्याच्या सांगण्यावरनं इन्स्पेक्टर त्याच्या सांगण्यावरनं पी एस आय त्याच्या सांगण्यावरनं एवढंच नाही साहेब जेलची एक अधिकारी आहे तिची फाईल दोन महिने गायब होती मंत्रालयात ना आत्ता सापडली पर काल परवा तिला तिथे ठेवायची नाही हे ठरवून तिची फाईल गायब करण्यात आली कोण तिचं नाव मी त्याकडे पत्रावर सगळ्या डिपार्टमेंट मध्ये हस्तक्षेपच यांचा आणि त्याच्यामुळे कोणीच काय बोलायला तयार नाही अध्यक्ष मोदय हो आज जे काय जे चार जण अटकेत आहेत ते जो काय तो इन्स्पेक्टर दिसलाय मला याचं वाटत की साहेब आतापर्यंत एकाही पोलिसाला तुम्ही सस्पेंड केलेला नाहीये बर्डर होऊन काही दिवस झाले हे सगळं नेटवर्क दिसतंय इट इज जस्ट जॉईनिंग द पॉइंट फोन आला शिंदे त्या गुलेच्या फोनवर कोणाशी बोलला वाल्मिक कराडशी वाल्मिक करार फोनवर बोलतो शिंदेशी बोलतो दोन कोटीचं सेटलमेंट असतं ते दोन कोटीचं सेटलमेंट काय होतं नाही होतं ते मला माहित नाही पण तुम्ही त्या दोन कोटीच तक्रार घेतलेली आहे म्हणजे ऍट द एंड कुठे येतं हे तर हे खंडणीवर येतं खंडणीमध्ये आपण वाल्मिक कराडला आरोपी केलाय हे सगळा खून आणि हे सगळं संदर्भ कुठे येतो हा टिंब दुसरीकडे जातो कुठे तर अशोक सोनवण्याच्या इथे जो मारहाण झाली ते सेच्यासाठी गेले होते ना तिथे इगो कोणाचा दुखवला इगो सुदर्शनचा नाही दुखवला आणि इगो, इगो दुखवल्यामुळे एन्ड पॉईंट आला मारला कोणी गुले फॅमिलीच म्हणजे फोन गुले फॅमिलीच्या फोनवरनं शिंदे बोलतो नंतर कंप्लेंट होते मर्डर होतो अजून पोलिसांनी तीनशे दोनचा आरोप वाल्मिक कराडवर का नाही ठेवलं अजूनपर्यंत वाल्मिक कराडवर गुन्हेगार म्हणून तो का नाही पुढे घेतला जसं त्यांनी सांगितलं गेल्या दोन महिन्यातले फोन तपासाना वाल्मिक कराडला कोणाकोणाचे फोन आलेत त्या चार दिवसामध्ये कोणाकोणाचे दोन दिवसामध्ये कोणाकोणाचे फोन आले ते तपासा आणि सर्वात महत्वाचं म्हणजे हे सगळं चालू असताना पोलिसांना कोणाचे कोणाचे फोन आले ते तपासा आननीय मुख्यमंत्री महोदय तुमच्याकडनं अपेक्षा आहे महाराष्ट्राची महाराष्ट्रा अशी हत्या पॉलिटिकल हत्या मला नाही आठवत मी पस्तीस चाळीस वर्ष महाराष्ट्राचं राजकारण बघतोय पण कुठल्याही जिल्ह्यामध्ये इतकी आणि घाणेरडी हत्या पॉलिटिकल हत्या मला नाही आठवत कुठेतरी झाली असेल आणि मी माझ्या इच्छ्यातनं मी आपल्यालाही सांगू इच्छितो की आपल्यालाही कधी आठवत नसेल की इतक्या घाणेरड्या पद्धतीने राजकीय हस्तक्षेपामुळे हत्या झाली आणि हे आम्ही बोलत असतो तर ठीक आहे तुमच्याच पक्षातले दोन दोन आमदार बोलत आहेत आणि अगदी बिचारे भावना विवश होऊन बोलत होते की साहेब आम्हाला याच्यातलं सोडवा आमची बदनामी होते लोक आम्हाला प्रश्न विचारत आहेत पक्षीय बा हे बाजूला ठेवूया पण महाराष्ट्राचं सुसंस्कृत राजकारण जे आपण पहिल्या भाषणात सांगितलं की आपल्यातला संवाद संपलाय साहेब लोकांमधला संवाद संपेल लोक बोलणं बंद करून टाकतील लोक बोलायचे थांबतील तेव्हा माझी अपेक्षा आहे की आपण शांतपणाने शून्य नजरेत बघून काहीतरी विचार करतायत असं मला वाटतंय नाही तेच म्हणजे मी तुम्ही विचार करताय काहीतरी पण साहेब गांभीर्य नाही असं आहे आका कोण आहे आपल्याला माहिती आहे हे सगळं कोण करतं हे पण मला माहिती आहे तोच जर आपला सहकारी असेल तर कुठल्या चौकशी अपेक्षा करता तुम्ही काय चौकशी होणार आहे त्याच्याकडनं चौकशीची अपेक्षा नव्हतो कुठल्या तर अधिकारीच्या तुमच्या बाजूला बसलेल्या सहकार्याच्या साहेब खरं महाराष्ट्रावरच्या मातीवर तुमचं प्रेम असेल तर संतोष देशमुखच्या दोन्ही पोऱ्यांची शपथ आहे तुम्हाला त्या माणसाला मंत्रिमंडळात बाहेर काढा आणि बघा चौकशी कशी होते ते त्या रिटायर्डच्या चौकशीसाठी बघा चौकशी कशी होते ते साहेब असं नाही चालणार हो ना एक बाई विधवा झाली एक आपली बहीण लाडकी बहीण कुंकू पुसलं गेलंय तिची दोन मुलं जर ते लातूर अभ्यास करत असतील तर चांगला पैसा लागत असेल बिचाराने शिकायला मुख्यमंत्री मोदय बाकी कोणाकडनंही नाही ही अपेक्षा आहे आम्हाला वाटलं होतं की हे मर्डर झाल्यानंतर आपल्या मंत्रिमंडळात नावं बघताना की काहीतरी वेगळा बदल दिसेल दिसला नाही मुख्यमंत्री मोदय कमीत कमी ही विनंती मान्य करा एसआयटी बीस आय टी सब छूट आहे तुमच्या हाताखाली तुमच्या सरकारच्या हाताखाली काम करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्याकडनं अपेक्षा करणं म्हणजे अपेक्षा भंगाचं दुःख नंतर सहन न करण्यासारखं त्याच्या अपेक्षा न केलेली बरं ह्या प्रकरणामध्ये जर महाराष्ट्राला दाखवायचं असेल की राजकीय गुन्हेगारी करणाला देवेंद्र फडणवीसच्या दारात स्थान नाही तर तुम्ही सर रिटायर्ड जज हायकोर्ट जज बसवा झालेल्या सगळ्या आत्यांची चौकशी करा का म्हणून सगळीकडेच वाल्मिक कराडचं नाव येतं तुझं कोणाचं का नाही नाव येत नाही मी तर जिल्ह्यात पण राहत नाही हो तरी माझ्याकडे एवढी मोठी यादी येते म्हणजे तुम्ही जर व्यवस्थित मागणी म्हणजे तुमच्याकडे आतापर्यंत याद्या आल्याच असतील एक कमीत कमी बेचाळीस त्रेचाळीस नावं आली असतील गेल्या तीन वर्षातली माझ्याकडे कमी आले असतील तुमच्याकडे त्याच्यापेक्षा जास्त लोक डोळे उघडून तुमच्याकडे बघतायत साहेब न्यायाच्या अपेक्षेने आणि आपण ह्या प्रकरणात न्याय कराल असा जेव्हा ही चर्चा करते गे ते उभ्या महाराष्ट्र बघत असेल आम्ही जे बोलतोय वी द क्रथ ऑन द फ्लोर ऑफ द हाऊस असं घडलं पॉईंट ऑफ प्रप्रायटी आम्ही बोलतोय ते खरं बोलतोय त्याच्यातला काही शब्द खोटा नाही त्या भहिणीच्या डोळ्यातल्या आश्रू कुठण्याचं काम तुमच्या हातांनी करायला हवं आपण जबाबदारी तुमची आहे त्या लेकरांच्या गेलेल्या बापाची जबाबदारी आपल्याला घ्यावी लागेल तिथे बाप आपल्याला बनावं लागेल ही समाज व्यवस्था महाराष्ट्राची आहे त्या विधवेला रस्त्यावर सोडता कामा नाही आधार हरवलेल्या सोडता कामा नाही सरकार मायबाप असतं माय बाप त्या मायबापाकडनं ही अपेक्षा जेव्हा मी व्यक्त करतोय तेव्हा राजकारण करत नाही कारण का माझ्या आधी सुरेश दास बोललाय माझ्या आधी निमिता काही बोलल्या आहेत मी पहिल्यांदा बोललो असतं तर करत त्याला राजकीय स्पर्श असता पण मी तिसरा माणूस बोलतोय माझ्या आधी दोघं बिरले ते माझ्यापेक्षा भावना विवश होऊन बोलले तिथं बाजूला येत एक दुसऱ्याच्या दस साहेबांनी त्यांच्या मतदारसंघात काय घडतंय काय नाही ते सांगितलं मला तो बूथ अध्यक्ष होता का ह्याच्याबद्दल नाही बोलायचं जस साहेब पण तो माणूस होता अरे महाराष्ट्रातली माणूस जिवंत ठेवूया आपण माणुसकीची हत्या करायला लागलो आता अशा पद्धतीने खून होणार असतील आणि त्याला जर राजकीय वरदस्त मिळणार असेल तर सगळ्या जिल्ह्यांमध्ये सुरू होईल मला असे कितीतरी खून माहिती आहेत की पोलीस घरापर्यंत गेलेत बाब मागे आलेत नावास हो सांगेल ना काट पोलीस अरेस्ट करायला गेलेत फोन आलेत ए मागे फिरले नावास कट हो सांगू शकतो मला त्या प्रकरणात जायची नाहीत पण हे याच्यामुळेच वाढले साहेब पोलिसांच्या बदल्या होतात लगेच मर्डरचा तपास करायला गेलेला अधिकारी दुसऱ्या दिवशी सकाळी बदली केला जातो दुसऱ्या दिवशी सकाळी साहेब मला बोलवा आपण नावा सकट फोटो सकट दाखवतो असं नाही चालणार हे मी राजकारण बोलत नाहीये उद्या आमच्या आमच्या उडतीला उंड्या अरे साला खूप बोलला यार हाऊसमध्ये काय होत ना टाक्स हो चालेला मला कुठल्याही प्रदेशचं नाव घ्यायचं ना उत्तर प्रदेश बिहार बिहार वी आर मुंग टूवर्ड्स अ जंगल राज अँड वी डोंट एक्सपेक्ट दिस फ्रॉम देवेंद्र फडणवीस आय लुक ॲट इस यू लुक ॲट यू ॲज अ जेंटलमन यू माइट बी अ पॉलिटिशियन बट यू आर फादर ॲट हार्ट जस्ट टॉक टू युअर हार्ट आर्ट आस्क युअर हार्ट क्वेश्चन माझ्या हृदयातला लपलेला बसलेला पाप काय उत्तर देतो त्या उत्तरावरती काम कराय साहेब एवढीच आपल्याकडनं अपेक्षा आहे साहेब हे परभणीमध्ये झालं साहेब परभणीमध्ये तो कोण सोपान पवार जातो ते उचलतो तोडतो फोडतो चला झालं पण शांतपणे चालू असलेल्या बंदमध्ये अचानक पोलीस बळाचा वापर सुरू करतात साहेब मी आपल्याला व्हिडिओ दाखवतो म्हणजे एका म्हणजे एखादा दांडका तोडायला अंगावरती शिंदे साहेबांना माहितीये किती वेळ लागतो पोलिसांचा दांडका तुटायला कमीत कमी दोन चार फटके तरी लागतात तुटायला तर मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतो देवेंद्र फडणवीस साहेब एक फटका आणि दांडका तुटला असे कमीत कमी सोळा व्हिडिओ दाखवतो साहेब मी सोळा व्हिडिओ बायकांना घरात जाऊन मारायचं कामच काय होत बायकांनी कुठं काय केलं होतं मला एक हिंदी पिक्चरचा डायलॉग आठवतो साहेब गरीबो हो की जान क्या जान नाही होती सेठ साहेब तू सूर्यवंशी पोरगा काय करत होता दंगल करत होता व्हिडिओ काढत होता फक्त म्हणजे एवढा अतिरेक पोलिसांचा होणं इट इज नॉट राईट फॉर अ वेलफेअर स्टेट डोंट मेक दिस स्टेट अ पोलीस स्टेट प्रत्येकाचा आपापल्या मर्यादा राखल्याच गेल्या पाहिजेत राज्य जर आपण पोलिसांच्या हातात दिलं तर उद्याही आपलं ते ऐके नासे होतील मी जेव्हा सव्वीस अकराचा दंगा झाला सव्वीस अकराचं जे काय झालं फायरिंग वगैरे जे झालं आणि जेव्हा याच सभागृहामध्ये हसन गुफूर यांच्यावर आरोप होत होते की तुम्ही काहीच केलं नाही तेव्हा साहेब मी बोललेला माझा रेकॉर्ड काढा की पोलिस हे अतिरेक्यांशी भांडण्यासाठी लढण्यासाठी नाही आहेत ते फक्त लॉ अँड ऑर्डर मेंटेन करण्यासाठी आहेत यू डोंट एक्सपेक्ट देम टू फाईट विथ टेररिस्ट उद्या जर पोलिसांनी ठरवलं गोळ्या घालायच्या तर आपल्यातला एकही मोर्चा टिकणार नाही आपल्यातलं एकही आंदोलन टिकणार नाही पोलिसांनी फक्त लाठ्याकाठ्यांचा वापर करावा आणि कायदा आणि सुव्यवस्था मेंटेन करावी गोळ्या घालण्याचं काम हे मिलिट्रीचं आहे त्या सव्वीस तारखेच्या ह्याच्यात हसन गफूरवर आरोप होत होते आम्ही एक समोरच्या सत्ताधारी बाकावरनं बोलत होतो या पोलिसांच्या मर्यादेत त्या बाळगायला हव्यात पोलिसांनी इतकं क्रूरतेने वागावं वा। ह्याची चौकशी व्हायला हवी पोस्टमॉर्टम रिपोर्ट आमचा नाही ना साहेब पोस्टमॉर्टम रिट रिपोर्ट सिव्हिल सर्जनचा आहे सिव्हिल सर्जन म्हणतो मल्टिपल इंजुरीज अँड अ डेथ प्रिंटेड रिपोर्ट आहे साहेब मल्टिपल इंजरीज झाल्या कशा कुठे बाहेर मारला असेल कसा बाहेर मारणार मग मर्डर आहे मग कोणी केला इतक्या सहजासहजी जर आपण मृत्यू घेणार असू आणि मृत्यूची किंमतच ओळखणार नसू तर जीवनालाच अर्थ नाही लाईफ एज अ प्राईज साहेब हे दोन्ही गुन्हे जे आहेत दोन्ही प्रकरण आहेत गंभीर आहेत आंबेडकरांच्या पुतळ्याला काही झालं म्हणून रस्त्यावर आलेला एक समाज आहे तो फक्त कुठल्या जातीचा नाही साहेब आंबेडकर कुठल्या जातीचे नव्हते आंबेडकर हे सगळ्यांचेच माय बाप होते इथल्या न्याय व्यवस्थेवर प्रेम असणाऱ्या इथल्या संविधानावर प्रेम असलेले लोक जर रस्त्यावर उतरले असतील कारण त्यांच्यावर इतका मारहाण करून एका विशिष्ट वर्गावरती आपण जात असू तर आपल्यामध्ये एवढा जातीद्वेष का निर्माण होतोय एका विशिष्ट समाजाच्या घरात घुसून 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 मारला आपण विजय वाकोडे यांना आरोपी का केला तुम्ही तर काय संबंध होता विजय वाकोडेचा देवेंद्र फडणवीस जी तुम्ही मुख्यमंत्री झाल्याच्या काही दिवसामध्ये घडलेलं आहे त्यामुळे पुढच्या पाच वर्षाचा रोडमॅप तुमच्या या दोन कारवायातनं दिसणार आहे आणि माझी खात्री आहे मी जरी आपल्या विरोधी बाकावर बसलो असलो तरी तुमच्यातली संवेदनशीलता मी ओळखतो एक संवेदनशील मुख्यमंत्री म्हणून परभणी आणि बीडच्या प्रकरणामध्ये बीडच्या प्रकरणामध्ये तर तुम्ही जज शिवाय दुसऱ्याची कोणाची चौकशीच लावू नका काही फायदा होणार नाही आणि जो संबंधित सहकारी आहे त्याचा राजीनामा घेत नाही तोपर्यंत काही होणार नाही त्यामुळे आपण घ्यावा परवणीची चौकशी आपण एस आय टी मार्फत डी जी मार्फत ज्याच्यामार्फत करायची ती करावी पण त्या सूर्यवंशी घराण्याला न्याय द्यावा पण महाराष्ट्रात ह्याच्यापुढे हा पोलिसांचा अतिरेक होणार नाही ह्याची काळजी आपण घ्यावी एवढंच बोलतो संतोष आणि सूर्यवंशी या दोघांच्या आत्म्याला चिरशांती लाभू एवढीच या ठिकाणी महाराष्ट्राच्या सभा सार्वभौम सभागृहात जिथे रेकॉर्ड्स बोलतील पुढच्या वर्षानंतर तिथे त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो इथेच थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय हिंद